निरीक्षक श्री चाटे सर, बिराजदार सर, तसंच ए पी एस सोनवणे सर आणि वालचंद कॉलेजचे अनायसे आपल्याला कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले कोटी सर आणि हजारे सर, तसंच माझ्या सर्व मैत्रिणी असं म्हणायला हरकत नाही, कारण एकत्रच आम्ही काम करत असतो. पदामध्ये वर खाली जरी असेल तर काम करत असताना एकमेकाच्या सहकार्यानंच काम करावं लागतं व इतर सहकारी सर्व हे कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी प- सर्वप्रथम सरांचा आभार मानते की सरांनी कमी कालावधीमध्ये अरेंजमेंट करून कृतज्ञता आमच्यासाठी व्यक्त करण्यासाठी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. महिला सर्वच पातळीवर काम करत असतात. आता बऱ्याच जणांनी आपले मत व्यक्त केलं, कोटी सरांनी त्यामध्ये सांगितलं जागतिक स्तरावर कशा स्वरूपानं महिला दिनाची सुरुवात झाली. तर याचा विसर होता कामा नये. आपण एखादी लढाई जिंकत कुठे तर आलेलो आहोत आणि आपलं अस्तित्व केलेलं आहे. सरांनी सांगण्याचा इंटेन्शन त्यामागे तुम्ही लक्षात ठेवावं सर्व महिलांनी की समाजव्यवस्थेमध्ये कुठेतरी एक टप्पा पार पाडून आपण पुढेपर्यंत आलेलो आहोत. तर हा टप्पा आणखीन पुढे गाठण्याची संधी आपल्याला समाजव्यवस्थेनं दिलेली आहे. आता चालू व्यवस्था आपण सर जसं बोलले तसं ग्लोबल लेवलवर आपल्याला समानता, सबलीकरण यासाठी हे वर्ष साजरं केलं जाणार आहे. तसंच महिलांनी आपल्या मर्यादा स्वतःला मर्यादित न ठेवता सर्व क्षेत्रामध्ये आपले आपल्याला पादाक्रांत म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये आपण जावं. जसं सरांनी सांगितलं, आरोग्य असेल, कुटुंब असेल, आपल्या पोलीस व्यवस्थापनामध्ये पण आपलं एकच काम न करता आपल्याला जसं दुसरं काम कसं आपल्या क्वालिटी शिकता येतील याचा अभ्यास आपण प्रत्येकानं केला पाहिजे. एकाच कामामध्ये साकोच्यामध्ये मर्यादित न राहता सर्व काम आपल्याला आलं पाहिजे. आणि महिलांमध्ये मल्टी टॅलेंटेड हा एक शब्द असतो. जसं सरांनी सांगितलं की बऱ्याचशा क्षेत्रामध्ये आपण काम करत असतो, घरामध्ये, कामाच्या ठिकाणी, पाल पालक या दृष्टीने सुद्धा आपण बघत असतो. तसंच कामाच्या ठिकाणी सुद्धा मर्यादित न राहता आपला विषय व्यापक ठेवावा, जेणेकरून आपलं ज्ञान वाढावं. आपल्याला ज जेवढी संधी समाजव्यवस्थेनं दिलेली आहे तेवढ्या संधीचा सर्व पुरेपूर लाभ घेऊन आपण समाजामध्ये असं उदाहरण घडवावं की जेणेकरून तुम्हाला बघून इतरांनी सुद्धा इन्स्पिरेशन घ्यावं आणि त्यांना सुद्धा घरातून बाहेर पडण्याची संधी मिळावी व समाजामध्ये स्वतःचं अस्तित्व तयार करण्याची संधी मिळावी. सर्व महिलांना बोलता येतच असं नाही, मला सुद्धा येत नव्हतं सुरुवातीला. आपलं मत मांडत असताना काही वेळेला कमी जास्त होत असतं, पण मत मांडणं हे आवश्यक आहे. कारण जेव्हा तुम्ही स्वतःचं मत मांडता तेव्हाच तुम्हाला कुठेतरी स्टँड घेता येतो स्वतःसाठी. आता पोलीस खात्यात असल्यामुळे बऱ्यापैकी महिलांना स्वतःचं मत मांडता येतं, फक्त ते ठामपणे कसं मांडता येईल याबाबत प्रत्येकाने विचार करावा. तसंच मगाशी बिराजदार सरांनी जसं सांगितलं आरोग्याकडे लक्ष द्यावं. मी स्वतःच त्यासाठी सुरुवातीला सरांचं म्हणणं आहे जास्त करून मनावर घेईन, कारण सगळ्याच बाजूला काम करत असताना स्वतःकडे लक्ष देणं थोडंफार दुर्लक्षित होतंय.
स्वतःवर प्रेम करत राहणं फार महत्त्वाचं आहे. आणि माझं माझं स्वतःवर प्रेम आहे, तुमच्यावर जसं प्रेम आहे तसंच तसंच तुम्ही देखील स्वतःवर प्रेम करून इतरांवर प्रेम करायची संधी द्या. मनामध्ये वितुष्ट भावना कुणाबद्दलही न ठेवता सदैव तत्परतेने आपण काम करत असतो. तसंच पोलीस खात्यामध्ये महिला पुरुष हे जे समाजव्यवस्थेमध्येच आहे, परंतु ते करत असताना देखील आपल्या मर्यादा आपण केल्या नाही पाहिजेत असं मला वाटतंय. प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण काम करू शकतो. एक मातृत्वाच्या समाजानं किंवा आपल्याला निसर्गाने जी देणगी दिलेली आहे, मातृत्वाची जबाबदारी आहे, त्यामुळं काही वेळेला आपल्याला मर्यादा येतात, परंतु त्या मर्यादेमध्येच न राहता त्यासुद्धा पार पाडू शकतो आपण, कारण आपले फॅमिली मेंबर्स पण इतके सपोर्टिव्ह आहेत, त्यामुळेच आपण इथंपर्यंत चोवीस तास पोलीस खात्यामध्ये आपण नोकरी करू शकतो. तर मला असं वाटतं की इतकं आपण मॅच्युअर असताना सुद्धा आपण स्वतःहूनच कुठेतरी अड अडकून बसू नये. आपल्याला आपल्यासोबतची माणसं खूप चांगली आहेत, तर आपण आपण देखील त्या मर्यादा ओलांडून पुढे जाऊन आपली उन्नती केली पाहिजे. वैयक्तिक उन्नती वैयक्तिक उन्नती प्रत्येक बाबतीत असते, सामाजिक असेल.
स्टेशन येथे आयोजित कार्यक्रमाचे उपस्थित माननीय मोपनी चाटे सर, पोलीस निरीक्षक crime Biradar sir, A P I Sonawane sir, आमच्या बांबिशे मॅडम आणि इतर मान्यवर आणि माझ्या सर्व मैत्रिणी. सर्वप्रथम महिला दिनानिमित्त सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि महिला दिन हा साजरा होतोय म्हणजे त्यांना सन्मान देण्यासाठी. तर फक्त महिला दिना दिवशीच आमचा सन्मान होत नाही, आमच्या रोजच्या ड्युटीमध्ये, आमच्या घरामधल्या कामामध्ये आमच्या घरचे जे पुरुष मंडळी आहेत ते आम्हाला मदत करतात किंवा आमच्या ड्युटीच्या टायमिंगप्रमाणे आम्हाला ते सहकार्य करतात. इव्हन माझा मुलगासुद्धा मला मदत करतो कधी कधी. आणि आमच्या कामाच्या ठिकाणी आम्हाला कामाच्या बाबतीतही मदत असो किंवा एखाद्या वेळेस आम्हाला रात्री उशिरा आता ड्युटी संपली, घरी जाताना आम्हाला सोबत कोणी असेल, अण्णा आम्हाला तिथंपर्यंत सोडायला येतं का, असं आम्ही हक्कानं म्हणतो. आणि त्या मॅडम तुम्ही तिकडे राहताना तुमच्यासोबत जाताना हे अण्णा तुम्हाला सोडतील, असं सुद्धा आम्हाला मदत होते. जरी आम्ही युनिफॉर्मवर असलो तरी सुद्धा शेवटी एक महिला म्हणून आम्हाला वाटतं की कोणतं सोबत असलं तर बरं असतं. आणि कुठे काय परगावचं आम्हाला काही ड्युटी असली, काही काम असलं, अरे आपला ननोरे आहे त्याला माहिती असते सगळं, तो आपलं काम करून देईल. कालच मी त्याला तसं बोलले, मला आता कोर्सच्या बाबतीत मला टेन्शन आलं होतं, पण त्यांनी सर्व सांगितली मला माहिती, मग माझं सर्व टेन्शन दूर झालं. आमचा पोलीस स्टेशनमध्ये ड्युटी करताना ड्युटीचा प्रकार हा नक्की नसतो, पण ते करायचं हे आमच्या मनात नक्की केलेलं आहे. आणि ड्युटी स्वीकारल्यानंतर आपल्याला तेव्हा माहीत नसते की आपल्याला काय ड्युटी लागणार आहे, पण जसं जसं आपण ड्युटी करत जातो तसं तसं त्या अनुभवातून शिकतो. तर इतर आता आमच्या स्वतः आम्ही आता आमच्या पोलीस स्टेशनमध्ये जवळपास सात ते आठ जे टेबल आहेत ते सर्व महिला अंमलदार करत आहेत इतर पोलीस स्टेशनपेक्षा. आणि आयुक्तालयामध्ये सर्व पोलीस स्टेशनचे क्राईम कारकून हे महिला अंमलदार आहेत.
म्हणजे आमच्या फक्त संधी देऊन उपयोग नसतो, तर त्यासाठी त्यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे आणि त्या संधीचं त्यांना सोनं करण्यासाठी त्यांच्याकडून जर चूक झाली तर त्या चुकीची शिक्षा देण्यापेक्षा ती चूक सुधारण्यासाठी मार्गदर्शन करणं महत्त्वाचं असतं. यासाठी आम्हाला आमचे वरिष्ठ निरीक्षक चाटे साहेब, आमचे बिराजदार साहेब, इतर सर्व अधिकारी आणि माझे सर्व लहान मोठे पुरुष सहकारी हे आम्हाला नेहमीच मदत करतात आणि नेहमीच आम्हाला सन्मान देतात. त्यामुळं मी त्या सर्वांचे सुद्धा आभार मानते आणि मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
आता प्रथम महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि पोलीस स्टेशनमधील सर्व माझ्या महिला कोणत्याही कामात कमी नाहीत ह्याची मी शाश्वती देते सर. सर्वप्रथम तुम्ही म्हणल्याप्रमाणे आम्ही अ, तुमची इच्छा पूर्णही करू लवकर, तुमच्या मदत मदत असेल तर. आणि सरांनी सर्व महिलांचा मान ठेवून आज जे आम्हाला सन्मान दिलाय त्याच्यासाठी मी खूप आभार करते. आणि.